यड्रावमध्ये गळीत हंगामाचा जल्लोष, ऊसतोड मजुरांनी गुलाल उधळत साजरा केला आनंद. यड्राव तालुका शिरोळ येथे ऊस गळीत हंगाम अंतिम टप्प्यात पोहोचला असून ऊसतोड मजुरांनी मोठ्या उत्साहात हंगामाचा शेवट साजरा केला. शेवटची ऊस तोडणी पूर्ण करताच मजुरांनी भरलेल्या ट्रॅक्टरला आकर्षक सजवले आणि गुलालाची उधळण करत फटाक्यांची आतषबाजी करत जल्लोष केला.
गेल्या चार महिन्यांपासून मजूर शिरोळ तालुक्यात ऊसतोड करत होते. दिवस रात्र मेहनत घेतलेल्या या मजुरांनी आपल्या अखेरच्या ऊस वाहतुकीचा आनंद मोठ्या उत्साहात साजरा केला. फडात शेवटच्या ट्रॉलीला हार फुलांनी सजवण्यात आलं. त्यानंतर गुलाल उधळत एकमेकांना शुभेच्छा देत मजुरांनी हा क्षण स्मरणीय बनवला. गेल्या काही दिवसापासून काही कारखान्यांनी गळीत हंगाम बंद करण्यास सुरुवात केली असून शेवटच्या दिवशी मोठ्या उत्साहात साजरा केलेला हा जल्लोष त्यांच्या कष्टाला दिलेली एक अनोखी सलामी ठरली. महानकार्य न्यूजसाठी विकास लवाटे, यड्राव.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.